द्वारका नगरीतील manisha bidwe कारभारी हिचे मारेकरी अखेर पोलिसांना सापडले. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. रामेश्वर भोसले आणि उस्मान सय्यद असे या दोघांची नावं आहेत. उस्मान सय्यद याला संशयित म्हणून तीन दिवसापूर्वीच पोलिसांनी केज येथून ताब्यात घेतलं होतं. तर मुख्य आरोपी रामेश्वर उर्फ रामा भोसले ज्याने प्रत्यक्षात खून केला तो पोलिसांना गुंगारा देत होता. आळंदी, पुणे, मिरज, गोवा, कर्नाटक या ठिकाणी तो फरार फिरत होता. अखेर मंगळवारी सकाळी त्याला अटक केली असून पुढील तपास सध्या सुरू आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात आरोपी करण्यात आलेल्या महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं बीडमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचं भासवण्यासाठी ज्या महिलेचा वापर केला जाणार होता हीच ती महिला होती असं पण सांगितलं जात आहे. पोलिसांनी या महिलेच्या मृत्यूची नोंद आकस्मिक मृत्यू अशी केली होती, पण दोघांना अटक केल्यानंतर जी माहिती समोर आली आहे ते ऐकून पोलिसांच्या डोक्याला अक्षरशः मुंग्या आल्यात. कारण एखाद्या सायको थ्रिलर सिनेमाला लाजवेल अशी ही घटना आहे. आरोपीनं पोलिसांना नेमकं काय सांगितलं? त्या महिलेचा मृतदेह अठ्ठेचाळीस तास निश्चित पडून होता तेव्हा नेमकं काय झालं? त्या महिलेचा santosh deshmukh यांच्या मृत्यूशी काही कनेक्शन आहे का? आणि महिलेचा मृतदेह सापडला याचा अर्थ santosh deshmukh केसमधला महत्वाचा पुरावा नष्ट केला की काय, असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेत. या प्रकरणाशी संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीडमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली आणि आज एवढे महिने होऊन सुद्धा या प्रकरणात अनेक नव्या गोष्टी आणि धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. तुम्हाला जर आठवत असेल तर या प्रकरणात गावातील लोकांनी केलेल्या आरोपानुसार santosh deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांचा मृतदेह एका महिलेच्या घरी नेऊन टाकणार होते आणि या प्रकरणाला बलात्काराचं वळण देणार होते अशी माहिती समोर आली होती. आणि याच दरम्यान आता कळंबमधील ज्या महिलेचा वारंवार उल्लेख झाला होता त्या महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत सापडला आणि या प्रकरणाला आणखी नवे वळण लागले आणि आता गुंतागुंत आणखीनच वाढत चालली आहे. ही महिला कोण होती हे आधी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. हत्या झालेल्या महिलेचं नाव मनीषा असं सांगितलं जात आहे. कळंब शहरात ही महिला एकटीच राहत होती, पण काही दिवसांपूर्वी राहत्या घरात तिचा मृतदेह आढळून आला. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत होता. काही वर्षांपूर्वी ही महिला इथे एकटीच राहायला आली होती. बुधवारी शेजाऱ्यांना तिच्या घरातून वास येऊ लागला. सुरुवातीला प्राण्याचा मृत्यू झाला असेल या विचारानं शेजाऱ्यांनी दुर्लक्ष केलं, पण गुरुवारी मृत महिलेच्या घरातून हा वास जो येत होता तो उग्र स्वरूपाचा यायला लागला. त्यामुळे शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. बाहेरून कुलूप असल्यानं पोलिसांनी मागच्या बाजूनं किचन मधून प्रवेश केला असता डोक्याला मार लागलेल्या आणि सडलेल्या अवस्थेत या महिलेचा मृतदेह पोलिसांना आढळला. आता ज्या दोघांना मनीषा यांच्या हत्येसाठी अटक करण्यात आली आहे त्यांनी जे केलं आहे ते जास्त किळसवाणं आणि धक्कादायक आहे.
रामेश्वर भोसले हा manisha bidwe हिच्याकडे मागील काही महिन्यांपासून काम करत होता. तो सुरुवातीला तिचा ड्रायव्हर होता. नंतर त्या दोघांचे संबंध जुळले आणि नंतर ती रामेश्वरला त्याचे नग्न फोटो आणि व्हिडिओ दाखवून टॉर्चर करू लागली. गुन्हा दाखल करायची धमकी देऊन त्याचा छळ करायला लागली. दररोज आरोपी रामेश्वरला मारहाण करून त्याचा शारीरिक छळ करत होती अशी माहिती पोलिसांना सूत्रांकडून मिळाली आहे. तसेच पाच लाख रुपये दे अन्यथा बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी सुद्धा ही महिला त्याला देत होती. त्यामुळे संतापाच्या भरात आरोपी रामेश्वर यानं मनीषाची हत्या केली. धक्कादायक म्हणजे आरोपी दोन दिवस मृतदेह असलेल्या घरात राहिला, त्यानं तिथं जेवण सुद्धा केलं, पण तिसऱ्या दिवशी वास येऊ लागल्यानं रामेश्वर तिथून तिची गाडी घेऊन बाहेर पडला. या दरम्यान त्यानं केजमध्ये असलेला त्याचा मित्र उस्मान सय्यदला तिची बॉडी सुद्धा दाखवली आणि मग दोघांनी पुरावे नष्ट करायचे प्रयत्न केले अशी माहिती सुद्धा सूत्रांकडून समोर येते. आता समाज कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर या संदर्भात पोलिसांवर माहिती लपवण्याचा आरोप केलाय. पण मृत अवस्थेत सापडलेल्या महिलेचा santosh deshmukh हत्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. कळंब येथील महिलेचा मृतदेह सापडल्यानंतर सुरू असलेली चर्चा पोलिसांनी फेटाळली आहे. अंजली दमानिया यांच्या आरोपानंतर पोलिसांनी या दोन्ही गोष्टींचा काहीही संबंध नसल्याची माहिती दिली आहे. पोलीस विभागाकडे याबाबत कुठलीही माहिती नाही असेही पोलिसांकडून सांगण्यात येते. या सगळ्या प्रकरणात पोलिसांकडून देण्यात आलेल्या माहितीत विसंगती आहे. santosh deshmukh प्रकरणाशी कनेक्शन असलेली महिला आणि हत्या झालेली महिला वेगवेगळ्या आहेत असं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. पण जर तसं असेल तर मग santosh deshmukh प्रकरणाशी कनेक्शन असलेली महिला नेमकी कुठे आहे असाही सवाल आता उपस्थित होतोय. या महिलेची अचानक हत्या झाल्यानं बीड पोलिसांभोवतीही आता संशयाचं धुकं निर्माण झालंय. कारण पोलिसांना संतोष देशमुखांना कुठे नेण्यात आला आहे तिथपासून त्यांचा मृतदेह केजमध्ये आणून टाकेपर्यंत सगळं काही माहीत होतं. गावकरी संतोष देशमुखांच्या मृतदेहापाशी पोहोचले तोपर्यंत पोलिसांनी तिकडे एक रुग्णवाहिका सुद्धा आणली होती आणि या रुग्णवाहिकेतून संतोष देशमुखांचा मृतदेह केजकडे न नेता कळंबच्या दिशेने नेण्यात आला अशी माहिती समोर आली होती. दुसरीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी walmik karad असो किंवा मग सुरेश धस यांचा खोके असो, अटक होऊन सुद्धा दोघांना कशी तुरुंगात व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते याच्या बातम्या सुद्धा आपण पाहतोय. त्यामुळे manisha bidweची हत्या आणखीन गूढ निर्माण करून गेलेली आहे. आता कळंबची नेमकी ती गूढ महिला आहे तरी कोण, तिचा मर्डर करून पुरावे दडपण्याचा प्रयत्न नेमकं कोण करतंय आणि बीडचे पोलीस मुद्दामून काही लपवण्याचा प्रयत्न करत आहेत का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.